नमस्ते विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी तेजल तुमचे रेडिओ MPSC गुरुमध्ये सहर्ष स्वागत करते. आपण ऐकत आहोत व्यक्तिविशेष हे सत्र आणि आजचे विशेष व्यक्ती आहेत Sir Sayyad Ahmad Khan. Sir Sayyad Ahmad Khan हे 19व्या शतकातील एक भारतीय शिक्षणतज्ज्ञ आणि समाजसुधारक होत. भारतातील मुस्लिम समाजामध्ये इंग्रजी शिक्षणाचा प्रसार करून त्यांचा सामाजिक विकास साधण्यात त्यांचे योगदान महत्त्वाचे मानले जाते. सर सय्यद यांनी मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली, ज्याला त्यांच्या मृत्यूनंतर इसवी सन 1920मध्ये अलीगड मुस्लिम विद्यापीठ म्हणून विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला. सर सय्यद यांचा राष्ट्रीय सभेला विरोध होता, कारण राष्ट्रीय सभा तिच्या धोरणांमध्ये जहाल आहे अशी त्यांची धारणा होती. Sir Sayyad Ahmad Khan यांचा जन्म 17 ऑक्टोबर 1817 रोजी झाला. त्यांचा मृत्यू 27 मार्च 1898 रोजी झाला. सर सय्यद यांनी भारतीय मुस्लिम समाजातील अनेक अनिष्ट प्रथांवर हल्ला चढवला. त्यांचा पर्दा पद्धतीला सक्त विरोध होता. त्यांनी सुफी पीर व फकीरांच्या पद्धतीला विरोध करून इस्लामच्या एकेश्वरवादाच्या शिकवणुकीवर भर दिला. आपल्या मतांच्या प्रचारासाठी त्यांनी इसवी सन 1870मध्ये तहजीब उल अखलाक या उर्दू नियतकालिकाची सुरुवात केली. इसवी सन 1877मध्ये त्यांची इम्पेरियल विधिमंडळात निवड करण्यात आली आणि इसवी सन 1888मध्ये त्यांना सर या पदवीने सन्मानित करण्यात आले. Sir Sayyad Ahmad Khan यांचे पूर्वज हेरात येथील होते. मोगल दरबारात त्यांच्या पूर्वजांना अनेक मान सन्मान दिले जात होते. सर सय्यद यांना औपचारिक शिक्षण मिळालेले नव्हते. त्यांची आई हीच त्यांची पहिली गुरु होती. परोपकारी वृत्तीच्या या स्त्रीचा त्यांच्यावर खोल परिणाम झाला होता. पवित्र कुराण, गुलिस्ता, बोस्ता यांसारखे फारसी ग्रंथ, काही अरबी ग्रंथ ते निरनिराळ्या व्यक्तींकडून शिकले. गणित आणि भूमिती यांचाही त्यांनी अभ्यास केला. मिर्झा गालिब यांच्यासारख्या थोर उर्दू कवीचा निकट सहवास त्यांना लाभला आणि त्यांच्या काव्याने ते प्रभावित झाले. स्वतःची लेखनशैली सुंदर असली पाहिजे याची जाणीव त्यांना झाली. 1838 साली सर सय्यद यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यानंतर सर सय्यद यांनी मोगल दरबारची सेवा करण्याऐवजी ईस्ट इंडिया कंपनीत काम करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला त्यांच्या आप्तांनी विरोध केला. तथापि हा विरोध भावनिक वृत्तीने केला जात होता. वास्तव वेगळेच होते आणि सर सय्यद यांना त्याची स्पष्ट जाणीव होती. मोगल सम्राटाची आर्थिक परिस्थिती अत्यंत ओढगस्तीची झालेली होती. दरबाराचे नोकर चाकर सांभाळणेही कठीण झाले होते. वडिलांच्या निधनानंतर आपल्या आईला निवृत्ती वेतनही दिले जात नाही हे सर सय्यद यांना दिसत होते. अशा परिस्थितीत मोगल दरबाराशी आपले भविष्य जोडणे त्यांना योग्य वाटत नव्हते.
ईस्ट इंडिया कंपनीत त्यांना नोकरी मिळाली आणि आग्रा येथे नायब मुन्शी या पदावर त्यांची नेमणूक झाली. 1841मध्ये ते मैनपुरी येथे मुन्सफ झाले. सर सय्यद हे मोगल दरबारची नोकरी करत नसले तरी मोगल दरबारकडून त्यांना 1842मध्ये जवाद उद दौला अरीफ जंग हा किताब देण्यात आला. 1846मध्ये सर सय्यद यांनी आपली बदली दिल्लीला करून घेतली. त्यांच्या वडील बंधूंचे निधन झाल्यामुळे त्यांना दिल्लीत आपल्या आईच्या जवळ राहणे योग्य वाटत होते. त्या काळात त्यांची आर्थिक परिस्थिती बरी नसल्याने त्यांनी पत्रकारिता आणि लेखन याच्या आधारे आपल्या उत्पन्नात भर घालण्याचा प्रयत्न केला. त्यांचे वडील बंधू एक पत्र चालवीत असत. ते त्यांनी हाती घेतले, पण त्यात त्यांना यश आले नाही. बिजनोर येथे सद्र अमीन या पदावर सर सय्यद यांची 1855मध्ये नेमणूक झाली. 1857चा उठाव झाला तेव्हा कंपनी सरकारशी एकनिष्ठ राहून त्यांनी अनेक इंग्रजांचे प्राण वाचवले. तथापि या उठावामुळे इंग्रज सरकार मुसलमानांकडे संशयाने पाहू लागले होते. सर सय्यद यांच्या जवळच्या नातेवाईकांना, त्यांच्या आईलाही याची तीव्र झळ जाणवली. त्यामुळे देश सोडण्याचा विचारही त्यांच्या मनात येऊन गेला. परंतु अखेरीस या परिस्थितीचा विचार त्यांनी मुसलमानांच्या संदर्भात केला आणि इंग्रजी सत्तेशी जुळवून घेण्यातच मुसलमानांचे हित आहे या निष्कर्षाप्रत ते आले. 1857च्या उठावावर असबब ई बगावत ए हिंद 1859 हा ग्रंथ त्यांनी लिहिला. त्यात त्यांनी बंडाची कारणी मीमांसा केली. ती करताना त्यांनी इंग्रजांवरही टीका केली. बंडवाल्यांना शिक्षा देताना त्यांनी दाखविलेल्या सूडबुद्धीचा निषेध केला व या बंडात हिंदूंपेक्षा मुसलमान जास्त पोळले गेले असेही मत व्यक्त केले. ब्रिटिश काउन्सिलमध्ये भारतीयांना प्रतिनिधित्व नसल्यामुळे भारतीय जनमताचे प्रतिबिंब त्यात पडत नाही आणि ब्रिटिशांचे नुकसान होते असेही प्रतिपादन केले. त्यानंतर लॉयल मोहमेडन्स ऑफ इंडिया 1860 हे पुस्तक त्यांनी लिहिले. 1857च्या बंडाला सर्व मुसलमानांचा पाठिंबा नव्हता असे दाखवून देण्याचा प्रयत्न त्यांनी या ग्रंथात केला. ख्रिस्ती जमातीने जिच्याशी मैत्री करावी अशी एकमेव जमात मुसलमानांची होय असेही विचार त्यांनी या ग्रंथात मांडले होते. 1867मध्ये त्यांची बदली बनारसला झाली. 1869मध्ये ते इंग्लंडला गेले. तेथे युरोपीय संस्कृतीचे त्यांना दर्शन झाले. त्या संस्कृतीचा त्यांच्यावर प्रभाव पडला. इंग्लंडमधील वास्तव्यात त्यांनी विख्यात स्कॉटिश साहित्यिक टॉमस कार्लाईल याचा स्नेहपूर्ण सहवास लाभला. प्रेषित मुहम्मद पैगंबर यांच्या जीवनावर आणि सर सय्यद यांनी लिहिलेल्या essays of life of Muhammad 1870 या पुस्तकावरही त्यांची चर्चा झाली. ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज विद्यापीठांना त्यांनी भेट दिली. लंडनमध्ये 1.5 वर्षाहून अधिक काळ राहून सर सय्यद अहमद भारतात आले. ते अनेक शैक्षणिक योजना घेऊनच. ब्रिटिशांच्या शिक्षणविषयक धोरणाचा लाभ हिंदूंनी करून घेतला.
याउलट हे शिक्षण आम्हाला नको असे ठामपणे सांगणारा 8000 मौलवींनी सह्या केलेला एक अर्ज मुसलमानांनी ब्रिटिश सरकारला सादर केला. मुसलमानांचे धर्मांतर घडवून त्यांना ख्रिस्ती करणे हा सरकारच्या इंग्रजी शिक्षणामागचा हेतू आहे अशी त्यांची खात्री झाली होती. सर सय्यद यांना मात्र शिक्षण संस्था या आधुनिक इंग्रजी शिक्षण संस्थांच्या धर्तीवर उभ्या केल्या जाव्या असे वाटत होते. इंग्रजी शिक्षणाला विरोध करून मुसलमान आपले नुकसान करून घेत आहेत अशी त्यांची ठाम धारणा होती. आपले विचार मांडण्यासाठी त्यांनी फारसी आणि इंग्रजी अशी दोन पत्रे काढली. तहसीब अल अखलाक आणि मोहमेडन सोशल रिफॉर्मर ही ती दोन पत्रे होय. तथापि कट्टरपंथीय मुसलमानांनी काफीर, ख्रिस्ताळलेला अशी विशेषणे देऊन त्यांच्यावर टीका केली. सर सय्यद यांना ब्रिटिश सत्ता ही भारताला उपयुक्त आणि आवश्यक वाटत होती. ब्रिटिशांनी एकनिष्ठ राहण्यात भारतीयांचे कल्याण आहे अशी त्यांची धारणा होती. इंडियन नॅशनल काँग्रेसला त्यांचा कडवा विरोध होता. काँग्रेसला शह देण्यासाठी त्यांनी इंडियन पॅट्रियाटिक असोसिएशन हा पक्ष काढला. मुस्लिमांमध्ये इंग्रजी शिक्षणाचा प्रसार झाला पाहिजे आणि पाश्चात्य शिक्षण त्यांनी घेतले पाहिजे ह्या आपल्या मतावर ते अखेरपर्यंत ठाम होते. हिंदू आणि मुसलमान ही दोन स्वतंत्र राष्ट्र आहेत अशी त्यांची कल्पना नव्हती असे म्हणण्यास जागा आहे. त्यांच्या शैक्षणिक संस्थात हिंदूंनाही प्रवेश होता. 1861मध्ये व्हॉइसरॉयच्या काउन्सिलमध्ये 3 हिंदूंचा समावेश केला होता. तथापि त्यात मुसलमान का नाही असा प्रश्न न करता त्यांनी समाधान व्यक्त केले होते. मात्र या एकतेबद्दल पुढे त्यांच्या मनात शंका निर्माण झाली असे दिसते. सर सय्यद यांनी उत्तर प्रदेशातील अलीगड येथे मोहमेडन अँग्लो ओरिएंटल महाविद्यालय स्थापन केले. 1875 हे ते साल होय. मुसलमान तरुणांना उदार आधुनिक शिक्षण मिळावे हा हेतू त्यामागे होता. पुढे 1920 साली या महाविद्यालयाचेच अलीगड मुस्लिम विद्यापीठात रूपांतर झाले. नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर 1876मध्ये त्यांनी पवित्र कुराणावर भाष्य लिहिण्यास आरंभ केला. 1878मध्ये व्हॉइसरॉयच्या लेजिस्लेटिव्ह काउन्सिलवर त्यांची नियुक्ती करण्यात आली. 1883मध्ये अलीगडमध्ये त्यांनी मोहमेडन असोसिएशनची स्थापना केली. त्याचप्रमाणे 1886मध्ये त्यांनी मोहमेडन एज्युकेशनल कॉन्फरन्सची स्थापना केली. मुसलमानांची सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टी बदलावी हे या संघटनेचे उद्दिष्ट होते. 1887मध्ये लॉर्ड डफरीन यांनी त्यांना सिव्हिल सर्व्हिस कमिशनचे स्वीकृत सदस्य केले. 1889मध्ये एडिनबरो विद्यापीठाने त्यांना LLD ही सन्माननीय पदवी प्रदान केली. Royal Asiatic Society of Great ब्रिटनचे ते सन्माननीय सदस्य होते. सर सय्यद यांना इतिहास, राजकारण, पुरातत्वविद्या, पत्रकारिता, साहित्य अशा अनेक विषयांमध्ये स्वारस्य होते. बरानीचे तारीख ई फिरोजशाही, अबुल फजलची आईन ई अकबरी, जहांगीरचे तुजुक हे ग्रंथ त्यांनी लिहिले.
बायबलवर त्यांनी भाष्य लिहिले. तबियन उल कलाम हे त्या भाषांतराचे नाव होय. धर्मांच्या तौलनिक अभ्यासाचा हा पहिला प्रयत्न मानला जातो. 1857च्या उठावानंतर त्यांनी लिहिलेले हिस्ट्री ऑफ बिजनोर आणि History of the Revolt of Bijnor हे ग्रंथही महत्त्वाचे आहेत. हे होते आजचे आपले व्यक्तिविशेष Sir Sayyad Ahmad Khan. धन्यवाद.